vita express, सुरुवात नव्या पर्वाची.
नमस्कार, vita express न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मंगरुळ येथील रहिवासी सतीश शेठ निकम यांच्या मातोश्री सखुबाई संभाजी निकम वय ऐंशी यांचा घरगुती वादातून त्यांच्या नातवंडासह सुनेकडून खून झाला असल्याचा खळबळजनक प्रकार समोर. याबाबत अधिक माहिती अशी की चिंचणी मंगरुळ येथील रहिवासी सखुबाई निकम आणि त्यांचे नातू यश निकम, आशिष निकम आणि सून रेणुका निकम यांचा जमिनीच्या विषयातून वाद सुरू होता. त्यामुळे सखुबाई निकम या पारे येथील आपल्या मुलीकडे आल्या होत्या. त्यानंतर आज सकाळी साडे अकराच्या सुमारास चिंचणी मंगरुळ येथील त्यांचे नातू यश सतीश निकम, आशिष सतीश निकम यांच्यासह एका महिलेने पारे येथील घरात घेऊन सखुबाई निकम यांचा गळा आवळून खून केल्याचे सांगण्यात येत आहे. या संपूर्ण प्रकारामुळे पारे गावासह अखंड खानापूर तालुका हादरून गेला आहे. या प्रकारानंतर विटा पोलिसांची यंत्रणा सतर्क झाली असून या प्रकरणी सर्व आरोपींना अटक करण्याची यंत्रणा लावण्यात आली आहे. आमिर मुलानीसह vita express news, Vita.